नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण दादर इथे आलेलो आहोत. दादरच्या चैत्यभूमीच्या इथे जसं की आपल्याला माहीत आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिवस होतं. त्यानिमित्ताने इथे मोठ्या संख्येने लोक आपल्याला पाहायला मिळतात. दुरून दुरून लोक इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 68वा स्मरण दिवस होतं. त्या निमित्ताने आपण इथं पाहतोय की लोक आपल्याला येताना भेट दिसत आहेत. तर आपण एकेकांशी संवाद साधणार आहोत. क्या कहेंगे मॅम?
आम्ही आलो आहोत बदलापूरवरून. गेले म्हणजे मी आता 50 वर्ष, पण जसं मला लहानसं मोठं मी झालो आहे, बाबासाहेबाबद्दल खूप आदर आहे, खूप अभिमान आहे. आणि अक्षरशः म्हणजे एवढं प्रेम लोकांचं मी पाहून माझं मनसुद्धा हरून जातं. आणि गेले 5-6 वर्ष झाले आम्ही बदलापूरला आहे. 5-6 वर्षापासून आम्ही नेहमी बदलापूर चैत्यभूमीला येत असतो बाबाला अभिवादन करण्यासाठी.
गेल्या वर्षाप्रमाणे ह्या वर्षी मधल्या काही सुविधांमध्ये काही सुधार आहे का?
खूप खूप सुधार आहे, खूप सुधार आहे. आणि मी धन्यवाद म्हणजे नगरपालिकेचे करण्यात इच्छुक आहोत, कारण त्यांनी आमच्या लोकांसाठी जे करतात सोयीसुविधा वगैरे खूप छान करतात. खूप म्हणजे चांगलं, असं गैरसोय कोणाचीच होत नाही आहे. खूप चांगली सुखसुविधा करतात. धन्यवाद.
धन्यवाद सर. काय सांगाल बाबा, तुम्ही ह्या वयात पण आलेला आहात बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, काय सांगाल?
चांगलीच आहे. बाबासाहेबाकडे हर वर्षी आम्ही येतोय.
कशी BMCची व्यवस्था कशी वाटली?
बरी आहे आता व्यवस्था, ह्या वर्षी बरीच आहे व्यवस्था, चांगली आहे.
धन्यवाद. तर ज्याप्रमाणे आपण पाहतोय की इथल्या ज्या सुविधा आहेत त्या मोफत सुविधा सगळ्या अनुयायांना मिळत आहे. त्याच्यामुळे कुठेतरी जे सगळे जे अनुयायी आहेत त्या आतून एक त्यांना आनंद आहे की आपण अभिवादनासाठी आलेलो आहे आणि सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या आपल्याला मोफत सुविधांचा इथे फायदा होत आहे. अनेक आपण रुग्णवाहिका पाहिल्या आणि अनेक ठिकाणी चिकित्सक पाहिले. सगळ्या जे ठिकाणी जी पण आरोग्य तपासणी होती ती सुद्धा अत्यंत सुलभ आणि खूप सोपी होती. नागरिकांना या गोष्टीचा खूप फायदा मिळाला आणि खाण्याच्या गोष्टी म्हणा, पिण्याच्या गोष्टी म्हणा, सगळ्या गोष्टींचा फायदा इथल्या ज्या अनुयायांना मिळाला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे ते ह्या प्रकारे दादर येथे पार पडत आहे. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Dadar.